सोलापूर शहर उत्तरचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजाभाऊ अलुरे व विनय भैया ढेपे मित्र परिवार. शहर उत्तरचे लाडके आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक तीन जोडभावी पेठ इथं जगदीश हंडराव मित्रपरिवार यांच्या वतीनं सर्व माता भगिनींना दिवाळी किट वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाला परिसरातील महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या वेळी युवा नेतृत्व डॉक्टर किरण देशमुख, मार्गदर्शक राजशेखर हिरेहब्बू, ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत नष्टे, माजी नगरसेवक संजय कोळी, उमेश उल्लागडे, विनोद बुद्धे, दत्ता बडगू, शशी अण्णलदाश, अमोल बिराजदार, भीमाशंकर पद्मगौंडा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत धनुरे, राजेश हवले, अप्पासाहेब पटणे, अप्पासाहेब पसारगे, दत्ता गांधारे, ऋषी हिंगमिरे आणि मित्र परिवारातील इतर कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नागनाथ बिराजदार यांनी केले तर आभार प्रदर्शन जगदीश हंडराव यांनी मानले.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.